Yes, Catalyst Career Institute आपलं स्वागत आहे. एक दोन मिनिटामध्ये मी हे सांगणार की वार्ताहर काय आहे. वार्ताहरचा एक एक व्हिडिओ ऑलरेडी आपण टाकलेला आहे. यावेळेस मात्र परत दोन गोष्टी मला परत एकदा सांगायचं वाटतात. दोन म्हणजे की वार्ताहरचा उद्देश काय आहे हे बऱ्याच विद्यार्थ्यांना कळलं नाही. वार्ताहरच्या माध्यमातून आपण काय करतोय, दोन गोष्टीवर फोकस करतोय, प्रिलिम आणि मेन्स. पण त्याच्या पलीकडे जाऊन सांगू, आपण तिसऱ्या गोष्टीवर फोकस करतोय, तो म्हणजे इंटरव्ह्यू. मुळामध्ये जो यू पी एस सीचा जो पॅटर्न आहे तो तो राज्यसेवेला आलेला आहे आणि राज्यसेवेच्या पॅटर्नमध्ये आता थोडं चिकित्सक पद्धतीने अभ्यास करण्याची गरज आहे. थोडं वर्णनात्मक पद्धतीचा अर्थ असा नाही की वर्णन करायचे, माहिती संकलन करायचे. माहिती तर असलीच पाहिजे, माहितीबरोबर आपण चिकित्सक बुद्धीनं, ॲनालिटिकल बुद्धीनं त्या गोष्टीकडे चौफेर बाजूनं पाहणं गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या न्यूजला मुख्य परीक्षा जी वित वर्णनात्मक आहे आणि इंटरव्ह्यू मुलाखत आहे, यासाठी आपल्याला एखाद्या वे गोष्टीकडे, एखाद्या न्यूजकडे चारी बाजूनं पाहणं गरजेचं आहे. त्या विविध बाजू देणाऱ्या म्हणजेच सर्वांगीण बाजूनं पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी डेप्थ नॉलेजची गरज आहे. तर त्या अनुषंगाने आपण हे मासिक आणलेलं आहे. हा त्याचा क्रक्स आहे. आणि यामध्ये तुम्हाला म्हणजे दोन पॅटर्न काय, एक मेन्सचा वेगळा भाग मिळत आहे, पूर्व परीक्षेसाठी वेगळा भाग मिळत आहे. म्हणजे पूर्वला जे फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन आहे लायनर्समध्ये असतात फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन, तर ती पूर्वसाठी वेगळी तयारी आहे, तर त्याचा सेक्शन्स आपण वेगळे दिलेले आहे. आणि जेव्हा मेन्सच्या दृष्टिकोनातून डेप्थ इन्फॉर्मेशनची, डेप्थ नॉलेजची गरज आहे, सखोल बाजूने विचार करण्याची गरज आहे, असे विशिष्ट महत्त्वाचे परीक्षाभिमुख परीक्षेला येणारे यू पी एस सीच्या दृष्टिकोनातून आणि राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून, दोन्ही दृष्टिकोनातून, तर तसे काही मुद्दे सेपरेट केलेले आहेत. म्हणजे यू पी एस सीचे बरेच विद्यार्थी मराठीत म्हणत असतात, सर आम्हाला एक चांगलं मॅगझिन नाही, तर त्यांच्यासाठी आहे. एम पी एस सीचा पॅटर्न आता चेंज झालेला आहे, आत्तापासूनच तयारी करणं गरजेचं आहे, आत्तापासूनच तसे विश्लेषण करणं गरजेचं आहे. तर त्याचेही मुद्दे आपण साधारणतः दहा बारा पंधरा, दहा ते पंधरा महत्त्वाचे मुद्दे त्या त्या महिन्यामधील अत्यंत महत्त्वाचे मुद्दे बाजूला काढून त्याचा आपण मेन्सच्या दृष्टिकोनातून मुद्दे दिलेले आहेत. म्हणजे मेन्ससाठी काही महत्त्वाचे करंट अफेअर्स आहेत, पूर्व परीक्षेसाठी महत्त्वाचे. आणि याचबरोबर आता येणारं म्हणजे आपला <coughs> आता ही फेब्रुवारीची एडिशन तुम्हाला अवेलेबल आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्व प्रमुख राष्ट्र जिल्ह्यांमध्ये आपण ते अवेलेबल केलेली आहे. तुम्ही तिथे चौकशी करू शकता आणि डायरेक्ट याची कॉपी घेऊ शकता, अनुभव घेऊ शकता. पहिले एक दोन तीन जो मासिक घ्याल तर तुम्हाला ते एक रियालिटी चेकअप मिळेल की काय या माध्यमातून आपल्याला या मासिकाच्या माध्यमातून काय मिळेल. नंतर त्याच्या प्रतिक्रिया सुद्धा कळवा. तुम्हाला वाटलं सर खरंच आम्हाला अजून काही विशिष्ट गोष्टींची गरज आहे, नक्की कळवा. नक्कीच आपली टीम त्यामध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट करून त्याबद्दल अधिक तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कसं सेवा देता येईल यावर चर्चा करेल. कसं वाटलं ते पण कळवा. ओके, तर हे आता <laughs> उद्यापासून म्हणजे लहाजिक उद्यापासून सगळीकडे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मिळेल. नसेल मिळेल तर याच ठिकाणी एक नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्हाला परत सुद्धा कसं तुमच्यापर्यंत पोहोचता येईल त्यावर चर्चा केली जाईल. ओके, आता हे ऑफलाईनला पण अवेलेबल आहे, महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांमध्ये अवेलेबल आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की सर आम्ही जिल्ह्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, आम्हाला ऑनलाईन काय आहे, तर Catalyst Career Institute चं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप डाउनलोड करा.
ते ॲप जेव्हा तुम्ही डाउनलोड करून घ्याल त्या ॲपवरती सुद्धा एक ऑप्शन दिलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, सुरुवातीचा काळ आहे त्यामुळे साहजिकच आहे तुम्हाला ती क्वालिटी कळावी, काय हे पॅटर्न नवीन पॅटर्न आहे, एक करंट अफेअर्सचा दृष्टिकोन आता बदलावा, नवीन दृष्टिकोन आणण्याची गरज आहे, लक्ष ठेवा. तर तो दृष्टिकोन तुम्हाला यावा, सहजासहजी उपलब्ध व्हावे, घरी बसून अभ्यास करता यावा, यासाठी Catalyst Career Institute जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून हे वार्ताहरचं आपलं <coughs> मराठी मासिक तुम्हाला तिथं डाउनलोड करून मिळेल आणि खूप कमी याच्यामध्ये तुम्हाला तिथं आपण ठेवलेलं आहे. सध्या डिस्काउंट म्हणजे साहजिकच आहे, नवीन आहे तर ऑफर आहे, तर त्या ऑफरचा तुम्ही फायदा घेऊ शकता, काही दिवसासाठी आहे. आणि ऑफलाईनमध्ये सुद्धा एक मोफ चांगल्या किमतीमध्ये ते आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. ठीक आहे, एक सॅम्पल सुद्धा तुम्ही बघू शकता, हे आपलं <coughs> पेज आहे. ओके, हे फेब्रुवारीचं आहे मॅगझिन, लागलीच तुम्हाला मार्चचं सुद्धा <coughs> फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये मिळेल. ठीक आहे, <coughs> यामध्ये तुम्हाला मी सांगतो की एक जस्ट अनुक्रमिका आहे. ओके, यामध्ये पाहिलं तर एक विशेष लेख आहे बघा, हे पण लक्षात घ्या, या विशेष लेख आहे, या विशेष लेखमध्ये काय आहे की राज्यसेवेच्या नवीन पॅटर्नला सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे, सर उत्तर कसे लिहावेत, कसे लिहावेत ते उत्तर जेणेकरून माझं सिलेक्शन सर होईल, डेप्युटी कलेक्टर होईल, युपीएससीमध्ये सुद्धा कसे लिहावेत, तर याचे एक विशेष उत्तर लेखन मला सुद्धा यामध्ये अतिशय सुंदर लेख यामध्ये दिलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला या मॅगझिनच्या मार्फतच मिळणार आहे. ओके, त्यानंतर चालू घडामोडी आहे, त्यामध्ये खास करून मुख्यच्या दृष्टिकोनातून काही टॉपिक्स दिलेले आहेत, साधारणतः अकरा टॉपिक आपण या ठिकाणी, आणि त्यानंतर पूर्व प्रिलिम्सच्या दृष्टिकोनातून सर्व टॉपिक्स महाराष्ट्रातले महत्त्वाचे आपण ते केलेले आहेत. ठीक आहे, तर हे आन्सर <laughs> असं मॅगझिन आहे. ओके, साधारणतः तुम्ही जर बघितलं तर अशा पद्धतीनं हे तुम्हाला मिळेल. ओके, तसंच जसं तुम्ही बघितलं <clears throat> हा ट्रम्पचा शपथविधी झाला तर त्याचा परिणाम ते पुन्हा मेन्सच्या दृष्टिकोनातून आपण हे लेख लिहिलेले आहेत. ठीक आहे, <clears throat> आता जर तुम्ही बघितलं हे तर नंबर पण दिलेला आहे, जर तुम्हाला कुठं अवेलेबल नाही झालं तर nine zero two one eight zero eight zero eight eight zero eight zero double three इथे शेवटी नंबर आहे nine zero two one double eight sorry nine zero two one eight zero eight zero double three. त्याचबरोबर प्रिलिमचा सेक्शन सी आपण या ठिकाणी वेगळा तुमच्यासाठी दिलेला आहे, हे प्रिलिमचं सेक्शन. आणि प्रिलिममध्ये पुन्हा आपण काय केलेलं आहे, साधारणतः एक महत्त्वाचे विशिष्ट सब्जेक्ट वाईज पुन्हा सेपरेट केलेलं आहे. ठीक आहे, तर मला वाटतं एक आयडिया तरी तुम्हाला इथं आलेली आहे. अशा पद्धतीनं आपण हे करंट अफेअर्स सगळे तुम्हाला दिलेलं आहे, मुख्य पूर्व आणि इंटरव्ह्यूसाठी सुद्धा एक विश्लेषणात्मक असल्यामुळे त्याचीसुद्धा एक चिकित्सक बुद्धी विकसित करण्याचा यातून प्रयत्न केलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये आता सगळीकडे अवेलेबल आहे, नसेल अवेलेबल तर या नंबरला मी आत्ता नंबर सांगितला त्याला कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईनमध्ये सुद्धा ॲप्लिकेशनवर आहे, अतिशय माफक दरामध्ये आहे, त्याचेसुद्धा घ्या. याचबरोबर हे करत असताना बरेच विद्यार्थी म्हणतात की sir M P S C मेन्सची taste series आता आमची आम्ही आता येणार आहे पॅटर्न, महाराष्ट्रामध्ये अजून कुठं नाही, ती मात्र आपण चालू केलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला तुमच्या वेळेनुसार लिहिता येते, त्याचंसुद्धा उत्तर चेक करून घेता येतात, ते सुद्धा टेस्ट सिरीज आपण चालू केलेली आहे, त्यासाठी सुद्धा या नंबरला संपर्क करा. आणि त्याचबरोबर यू पी एस सीची prelim six dimensional test सिरीजसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ठीक आहे, मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत, <coughs> यंत्रमातेसाठी संपर्क सांगू शकता. तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा नक्की कळवा आम्हाला, त्या व्हॉट्सअपला तुमचं कमेंट द्या.
आणि त्यानुसार आम्ही अजून चांगली तुमची कशा पद्धतीने तुम्हाला एक्झामपर्यंत मदत करता येईल याबद्दल आम्ही करण्याचा प्रयत्न करू करू. Okay, thank you.